हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सुरू अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून चौतीस मिनिटानंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग वरियान योग आहे मित्रांनो. दुपारी दोन वाजून त्रेपन्न मिनिटानंतर परीघ योगाला सुरुवात होत आहे. करण मित्रांनो किंस्तुघ्न करण आहे. दुपारी दोन वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असणार आहे.
मित्रांनो, वरील पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधनाय प्रवर्त मानसत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे वर्यान योगे किंस्तुग्न करणे प्रतिपदा शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चौदा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत, अर्थात दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपणाला कोणत्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया वरील पंचांगाचा आधार आपण घ्यायला हवा, नवीन संकल्प तयार करायला आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो मित्रांनो वरील बदललेले पंचांग आपणास दिलेले आहे. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभाग पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचा मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेला आहे. साखरपुडा या धार्मिक विधीसाठी मुहूर्त दिलेले दिनांक दहा, चौदा, अठरा, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा, सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, सत्तावीस बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, चौदा, अठरा, एकोणावीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, चौदा, पंधरा, एकोणावीस, एकवीस, बावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. ग्रह प्रवेशासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा, चौदा, एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्र. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, एकोणावीस, वीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, सतरा, अठरा, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, चौदा, पंधरा, सोळा, चोवीस मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू सोडून आपण इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक अकरा, चौदा, एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो मित्रांनो आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिन विशेष विशेष अशी सेवा काही नाही मित्रांनो, सामान्य सेवा आहे. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर होम हवन असतील आपले तेच आपण करू शकता, नव्याने काही करू शकणार नाही. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडे दहा वाजेपर्यंत आहे. या काळात आपली महत्वाची कामे जर होत नसतील पूर्ण तर ती इतर वेळेत करण्यास घ्या मित्रांनो, कारण हा राहुकाळ आपणासाठी योग्य वाटत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करतो आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा.
धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.